नमस्कार शेतकरी बंधूंनो, अ, मी दादासाहेब खाडे, Rayat Global मार्केटिंग छत्रपती संभाजीनगर या कंपनीचा प्रतिनिधी म्हणून आज मी वांबोरी शिवारातील प्रगतशील शेतकरी अ, दत्तात्रय गायकवाड यांच्या टोमॅटो प्लॉटवरती आलेलो आहे आणि यांना आपण अ, एक दहा दिवसापूर्वी रयत कंपनीचं स्वराज्य बायो किट हे टमाटे पिकासाठी अ, दिलं होतं. तर त्याचा रिझल्ट कसा आला, अ, थोडंसं त्यांच्या तोंडून आपण त्यांचं मनोगत अ, जाणून घेऊयात. अ, नमस्कार साहेब, अ, आपलं नाव?
नमस्कार. दत्तात्रय गोविंद गायकवाड.
बर, अ, हा प्लॉट किती आहे तुमचा?
हा दहा गुंठे प्लॉट.
दहा गुंठे प्लॉट आहे. आपण याला किती दिवसापूर्वी अ, स्वराज्य बायो किट वापरली?
एक आठ ते दहा दिवस झाले असते.
आठ ते दहा दिवस झाले.
हो.
बर, तुम्हाला याच्यामध्ये काय रिझल्ट कसा कसा वाटला?
आता याचा रिझल्ट अशा पद्धतीने वाटला की हा सुरुवातीला प्लॉट आपल्याला सोडून देण्याच्या मार्गावर होता.
बर.
आपली चार वर्षापूर्वीची ओळख होती, तुम्ही माझा अचानक आपली भेट झाली, त्याच्यानंतर तुम्ही मला रयतच्या कंपनी संदर्भात थोडीशी माहिती दिली.
हा. बर. ओके.
मी विश्वास शंभर टक्के ठेवून प्रामाणिकपणाने तुमच्या सांगण्याप्रमाणे मी औषध चार दिवसाला दोन वेळेस ड्रिंचिंग केली आणि एक वेळेस ते बलवान नावाचं एक औषध आहे त्याच्या नावाची फवारणी केली.
हा. फवारणी केली. ओके.
त्याच्यावर मला तिसऱ्या दिवशीच रिझल्ट जाणवायला लागला.
काय रिझल्ट जाणवला त्याच्यात?
रिझल्ट म्हणजे त्याची काळुंकी वाढली, फुटवे फुटवे जास्त झाले आणि कळीमध्ये खूप प्रमाण वाढलं.
हा, ग्रीनरी वाढून गेली. ओके. हा
कळीचं प्रमाण वाढून त्यात गळ झाली नाही अजिबात, ड्रॉपिंग अजिबात झाली नाही आणि फळांची संख्या अतिरेक आहे.
हा, ड्रॉपिंग अजिबात झाली नाही का? बर, जास्त आहे म्हणजे कॅपॅसिटी प्रमाणे जास्त जास्त प्रमाणे.
हो, खूप आहे, खूप कॅपॅसिटीपेक्षा पण जास्त आहे आणि खूप छान प्रकारे हा प्लॉट डेव्हलप झाला.
ओके. ड्रॉपिंग अजिबातच झालेली दिसत नाही याच्यामध्ये. याच्यामध्ये पूर्णपणे फळ हे सेटिंग शंभर टक्के झालेली आहे याची.
नक्कीच नक्की.
इतका जबरदस्त असा रिझल्ट मिळालेला आहे. सर, आपण अं, हे आपलेच आहे का?
हो हो हो.
बर, सरांची नर्सरी पण आहे आणि ते एक फार्मर प्रोड्युसर कंपनी पण चालवत आहेत. तर त्या माध्यमातून आपल्याला ते सहकार्य करणारच आहे. परंतु अं, आज त्यांना जो रिझल्ट आला आणि त्यांनी जे मनोगत व्यक्त केलं.
सर्व शेतकऱ्यांनी नक्कीच रयत कंपनीचं औषध एकदा वापरून बघावं आणि नक्कीच त्याचे आठ ते दहा दिवसामध्ये रिझल्ट चांगले येऊन जातात. कुठल्याच प्रकारचा प्रॉब्लेम नाही आहे. प्लॉट सोडून दिला होता पण तो चांगल्या प्रकारे आलेला आहे. ओके,
धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
धन्यवाद.